नमस्ते, मी तुमची सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता. आज सकाळी इतकं मधुर वाटलं ना मला खरंच. मी सकाळी उठले, TV on केला आणि कृष्णाची मधुर बासरीची धून मला समोर दिसली आणि मी ऑन केला. आत्ताही बासुरी वाजलेली आहे. इतका मंत्रमुग्ध झाले मी त्या बासरीच्या आवाजात आणि वाटलं राधा पण अशीच मंत्रमुग्ध होत असेल ना, कृष्ण एवढी सुंदर बासरी वाजवत असेल का, किती सुंदर नजारा असेल तो. आणि ते आठवून मला काल लक्षात आलं का मी व्हिडिओ बघितलेला की आपली ही पृथ्वी आता नष्ट होणार आहे, कलयुग आहे, सतयुग येणार आहे आणि 5D लेवलची पृथ्वी आहे आणि त्या पृथ्वीमध्ये जाण्यासाठी आपल्याला खूप मेडिटेशन करावं लागणार आहे, ध्यानधारणा करावी लागणार आहे. आणि आत्ता लक्षात आलं की आपले 7 चक्र तर आहेतच, पण एक ह्याच्यावरती सहस्रा चक्राच्या वरती एक 8वा चक्र आहे आणि तो चक्र द्वार आहे 5D लेवलच्या पृथ्वीमध्ये जाण्यासाठी. तर आपल्याला खूप मेडिटेशन करावं लागेल. तुम्ही पण मेडिटेशन करायला सुरुवात करा. मी विश्वास ठेवते, तुम्ही विश्वास ठेवा अगर नका ठेवू, पण आपल्याला 5D लेवलच्या पृथ्वीमध्ये जाण्यासाठी प्रयत्न करायला हवा.